ते तेव्हा तुला मला निंदून घे, निंदून घे, तेव्हा तुला जाय या लग्नाला, जाय त्या लग्नाला.
हो.
केले लग्नावाले येते का तिकडे?
बया लय लय गबाळ झालं हो लसणात.
लग्नावाले येते का?
हा ना, मा चुकलं मेलीच.
हा? दोन माणसं लावून म्हणलं वावर निर्मळ करून घे, पण नाही, तुला लग्नाचा लय मुळ का उठेल तुला.
हा हा. एवढा गोड गोड लसूण पण गबाळच लय उठलं हो.
काय होतोय ना सध्या, आता सध्या लक्ष नाही, लक्ष शेतीवर.
हा, मा लक्ष नाही तुमचं आहे का?
पळ या लग्नाला, पळ त्या लग्नाला.
सगळं मीच करू काय? हा.
मग काय उपकार करते का काय? कुठं जाऊ आपण? मला उंडा कांड करेल एवढं.
मग दिलं मा बापाने गाबाड.
फोन कोणचा आलं का?
काय म्हणते, फोन आला?
हॅलो.
हॅलो.
हा बोला, कोण?
पाहुणे कुठे आहे तुम्ही? आम्ही घरी आलो तुमच्या.
हा का?
हा.
हो, आम्ही तर नेमके शेतात आलो आज.
पहा बरं का, मग तुम्हाला सकाळी निघतो फोन करेल ना आम्ही.
अहो तवा आहे ना आवाजच बरोबर येत नव्हता. मग तुमचा नंबर आहे का?
हा.
बरं मी काय म्हणतो, आहे का ना मग शेतातच या ना मग.
हा? कुठं?
वावरात या ना.
आता तुमचे वावर माहिती आहे का आम्हाला?
अहो घराचे यांगूनच वावर आहे आपलं.
घराच्या पाठीमागे आहे का?
हा या या इकडं, कारण कसं इकडं आहे ना, इकडं आम्ही वावरातच आहे.
हा.
काय बोलायचं वावरात बोलून घेऊ ना.
आता तुम्हाला सांगितलं ना, आता आम्ही दोघं तिघं येऊ राहिलोय.
या या या, काय अडचण नाही, या.
हा.
या या.
अहो पोरगी पाहायची आम्हाला.
अहो पहा ना पोरगी काय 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 पोरगी काय काय लपून ठेवली का आम्ही?
मग आता का रानात पाहते का घरी पाहिली असती ना.
अहो काय खरं सोनं आहे त्याला, कुठं पहा त्याला, काय द्यावं खरं सोन्याला.
असं म्हणते का?
मग.
बर बर, मग येतो मग. हा.
हम्म.
चालेल.
ठेव.
कोणाचा फोन आहे हो?
ते नाही का आपल्या पुढला पाहुणे येणार आहे.
हा का?
<coughs> असं चांगलं टाकू करून काय कवर पुढचं जात म्हणजे काचाचं भांड एक.
आता येऊ राहिले काय?
हा.
बाय मग आपण काय लसूण काढीत बसलोय, चला ना मग.
येऊन द्या ते का ते शेतकरी असते ते का काही.
हा. आपण मग
येऊन द्या ना, बोलावले ना इकडे.
इकडं वावरात येऊ राहिले का?
हा वावर तेवढं राहिले.
बाया वावरात काला बोलावले, घरीच गेला असतो ना.
काय नाही काय नाही, येऊ दे. आणि ते चांगलं मागणं असलं ना धरून टाकू.
हा. हा. हा नाही, धरूनच टाकायचं बाई.
नाही आवदाई ना मा डोक्यात एक करून टाकू, जाऊ दे.
यंदा आहे ना पोरीला ठेवायचंच नाही.
नाही नाही, नवरदेव पाहून घेऊ.
हा. कसं आहे, तिचं झाल्याशिवाय पोराचं नाही करता येत आपलं.
हा ना ते तर.
आणि मला आहे ना बाई असं झाले कवा सून येईल, मायला हात पाय जाम
नाही
हा.
झाले आता.
आधी पुरीचं भाव द्या.
तुम्हाला सांगते असे हात पाय दुखत
हा येत म्हणा, घराजवळच आहे वावर
हा
काय असं झालंय, कवा सून बाई येईल.
म्हणा आमचं. या म्हणा रानातच.
बरोबर आहे.
हं. हा मग आता काय करतो भाऊ लसूण.
आले पाहुणे आले वाटत.
आले हे बाई पाहुणे आले हो, उठा उठा.
हो राम राम.
राम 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 राम.
हा बरं का.
राम राम. ते आहे ना आम्ही घरा कटाळलो होतो, पण म्हणलं मग बरे आमचे ना भगवंतीले नालायक.
हा. काय हो?
मागणं आलं का तिने मोडलं, मागणं आलं का तिने मोडलं.
हा.
त्याच्याकरता म्हणलं बैठक वावरतच गेलो.
असं म्हणता का?
हा.
काय सगळे का तेच चालू आहे बा.
नाही नाही, पण ते ना ते नाही जमून दिली तिने.
हा ना.
हो माझं लग्न आहे ना जवळजवळ तिने 15 वर्ष होऊन नाही दिलं मागणी येऊन.
म्हणजे काय लोक असं कम करतात नेमकं?
आणि त्याला देखत नाही आमचं देखत.
देखत नाही, बरोबर आहे.
पोरीत काही खोट नाही ना?
तर काय आता पाहिल्याशिवाय काय करणार आपल्याला?
नाही नाही, भाऊ बंद आमची लय खेळवणे.
नालायक नालायक नालायक
हा नालायक.
हा,
हे बा, कुठे जा बर का, मातीच्या चुली.
हा ते तर आहेच.
बरोबर आहे की नाही?
कुठं
तुमचे बाबा चांगले, तुमचे चांगले असतील.
नाही बाबा, हे बाय दोन बरगड्या तोडेल माल.
हो. आ.
काय बाबा चांगले नाही.
अहो का कालच भांडणं झाले आमचे
बरं
मी तुम्हाला बसायला आणतो आणि मुलीला घेऊन येतो.
मग आम्ही येडच बसू का मग?
हा, मी तुम्हाला बस उभे राहा, आलो मी पटकन, पुढला घेऊन गेलो.
मग आता कुठं इथं बसू का आम्ही?
या लवकर.
हो.
हा थांबा थांबा, ते ना चटई आणतील.
बाई <laughs> यांची पोरगी आहे ना
हा आमचीच पोरगी आहे ना, म्हणजे आम्ही दोघं नवरा बायको आहे.
तुमची? म्हणजे तुम्ही नवरा बायको का?
हा हा
<laughs> लय नाही
तुम्हाला काय वाटलं कामाला काय इथं?
हा, तुमचं नवरा आहे?
लय फरक आहे हो तुमच्या तर त्याच्यात.
हा हा. म्हणजे काय झालं, नाक नाही का डोळे नाही?
नाही तसं नाही.
हा
नाही, निबर वाटत हो असं.
सगळे पण सगळं असं वाटतं मशीन पाहिजेलय.
नाही नाही, काय माहितीये का, चालूच राहत आता.
हा
अहो लय मोठं शेतकरी ते.
हा का?
हा मा बापाने कल्याण केलं मा.
पण करू करा चांगलाच करायचं ना, कलर लय डाऊन आहे
या
नाही मामा, मामा,
त्याचा.
पाहुणे, या इकडं हो पाहुणे.
हा आले, या.
आलं.
बस.
मामा, पाहुण्यांचा असा पाहुणचार करू राहिले का
हा
वारा लय सुटलंय.
मला
हा हा बस.
मला डायरेक्ट म्हणजे लय आनंद झाला माहिती.
बरं मी काय म्हणतो, पोहे घेणार का जेवण करणार?
बसा ना ताई, बसा बसा.
नाही, काहीच नाही, काहीच नाही. लसूणच्या दोन चार येते आम्हाला.
बस बाई,
हा
हा
जोड्या जोड्या द्या.
हा, आता पोर द्यायची नसतं तर काय एवढं घेऊन बसायचं?
ए बस. हा, ते तर आहेच.
बस बस.
काय एकदा पुढचं होऊन गेलं ना आपल्या डोक्याचं खांदे येतो.
हा हा ना.
हम्म.
बोला मग किती एकर आहे लसूण येऊ?
हम्म. आपला 2 एकर लसण आहे. हम्म.
चांगला आलाय लसूण हा, पोचलाय चांगला.
हा बरं, तिकडं कांदे.
दरवर्षी 5 लाखाचा नुसता लसूणच होतो.
हा हा.
अयो 5 लाख.
प्युअर गावठी वर का पण.
हो.
पाहुणे, एवढी कमाई झाली ना घरी आम्ही 1 रुपया खर्चली नाही आखी पुरीच्या शिक्षणाला.
मग काय असं काय शिक्षण झालंय पोरीचं एवढं मोठं?
हम्म?
एकुलती एकच आहे.
एकच एकच सगळा तवकळ का, एक मुलगा आणि एक मुलगी. आधी मुलीचं करायचं आणि मग मुलाचं लग्न करायचं, कारण माझ्या बायकोला काम होत नाही, तिच्या हाताखाली सूनच नांदाय पाहिजे आता.
हा
मुलगा काय करतो?
हा, मुलगा तो पेस आहे.
मुलगा काय करतो?
अयो
हा.
फीस आहे.
मुलीनी.
हिच्या पाठीवरच आहे का लहान आहे?
नाही, हिचे वडील आहे.
मोठी आहे का ही?
आणि 2 वर्षाचा गॅप आहे.
वडील
अच्छा अच्छा.
आणि तिचा आता सध्या ना डॉक्टरचा कोर्स चालू आहे.
हा नीटची परीक्षा दिली पोरीनी, नीटची.
हा का? हा का?
नीट दिली असेल परीक्षा नीट.
हा.
हा
जशी शाळेत पोर टाकली, पप्प जशी शाळेमध्ये टाकली ना पाहुणे, तशी नापासच झाली नाही आजपर्यंत.
हा.
हा बापाच्या एवढा हुशार आहे म्हणल्यावर काय पोरगी किती हुशार.
बरं मी काय म्हणतो,
हा मग पाहुणे काही 90 मिनिटं घेते का नाही?
नाही नाही.
संध्याकाळी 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 संध्याकाळी.
घेते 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 घेते.
हा का?
काय त्याला काय सगळेच घेतात बाई.
<laughs>
त्यांच्या अवसानावरूनच कळून राहिलं ना आम्हाला.
ते लगेच बेवडा माणूस लगेच.
या बा,
ते काय आता दिवसभर काम आणि थका त्यांना.
यास आहे आमचं बघा. फक्त एक काम करा, काय करा पण आम्हाला ना पदरात घ्या तुम्ही.
पदर फाटन एवढे जण पदरात घेतल्यावर. <laughs>
चल एवढं एवढं मोठं हसल्यावर मरून पाहुणा म्हणतो पादरात घ्या हा?
नाही कसे बाबा आमच्या भावा मध्ये जमू देतील.
पो
नाही नाही नाही, तुम्हाला एक सांगू का मामा, बरं का, मला एक त्यांचं लय पटलं. अरे 5 लाखाचं लसूण होतं त्यांना, तरी माणूस किती साधा सिंपल आहे. त्याचा शर्ट पाहिला का मागून?
हा ना.
तेच तीच आमची खासियत आहे. आमच्या गडगंज पैसा आहे पण आम्ही कधीच दाखवित नाही.
काय म्हणताय?
साधी राहणीमान आणि उच्च विचार आहे आमची.
ऐकलं त्यांनी फक्त.
नाही बाई, तुझ्याकडे पाहून नाही वाटत साधी रानमान.
पाहुणे
का बरं?
नाही नाही नाही, तू साधी नाही दिसत बाई.
तुम्हाला खरं सांगू का? हो हो हो, ऐका पाहुणे, आमच्या तोंडात साखर आणि डोकं बर्फ आहे आमचं.
तू जर कामं करते ते त्याच्यावानी तर काय काळी पडती तू.
अहो तिची साडी
अहो मी
नाही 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 पाहुणे,
पहा ना, साडी
हम्म.
ती भरपूर डवळी होती, आता निमी निमी झाली, मॅडम झाली, आता काळी होत चालली.
हा लग्न
हा ना?
आता ती ना तशी मॅडम होत चालली, मॅडम. का
तुमचा काळा प्रकाश पडला काय त्यांच्यावर?
सावली पडली असेल याचीवाली.
मॅडम म्हणजे अशी मीडियम मीडियम.
टीचर आहे का?
नाही नाही नाही, ते काय झालं पहिले खूप गोरी होते.
ती ना ती कुठं टीचर नाही
टीचर
टीचर
ती, मग ती कुठे कुठे टिचावली काय?
नाही नाही नाही, तसं नाही.
नाही नाही.
अग
मग एकाच
शिक्षक
हा शिक्षक शिक्षक हा.
अग वहिनी,
हा,
हे गावठी लोक आहे.
कळत नाही ना.
हा, तू टीचर मॅडम म्हण ना, मॅडम कळल त्यांना, मास्तरीन कळल.
का कळत नाही त्यांना.
हा, मास्तरीन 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 आहे का असं?
पाहुणे ह्या कोण आहे तुमच्या?
<laughs> ही यांची सुनबाई आहे,
सोनबाई.
हा हा हा,
हा पोरगा आहे.
पाहुणे तुम्हाला खरं सांगू का, ज्यापर्यंत आमच्या गावात शाळा नव्हती ना, एका गावामध्ये तिला ठेवलं होतं.
चांगली चांगली. काला?
ठेवलं होतं.
पोरं शिकाय नाही का आपल्या इकडं घरच्या घरी
हा, मेलो ठेवलं होतं म्हणजे मला वाटलं लपड होतं काय तुमचं.
हा हा.
<laughs> ठेवलं होतं.
अहो त्यांचं बोलण्यात असं हे नसतं, असं साधे हे आहे ते.
हा नाही काय नाही, आम्ही घेतो सांभाळून.
हा.
बरं पोरगी बघायला आलोय आपण.
त्यांचं साधेपण आहे ना, कळालं आम्हाला.
ए लय बोलण्यापेक्षा आहे ना आता चांगल्या विषयात हात घाला आता.
हा.
ज्या कामाला आलो ना ते बोला.
हो मी काय म्हणते, नेवरदेव कोणता इशारा?
अगं
तिकडं काला बसले एवढ्या लांब, इकडं बसा.
अगं नवरदेव आहे ना, यांगताच असं नवरी पैसे बसलो
हा कोणत्या अंगचं? हा ना बाया.
नाही, बरे कार्टच म्हणजे.
हा दोन्ही चांगले. त्या बाजूचा बरा आहे, हाय बरा आहे
नाही त्याचे डोळे मला डोळे बटरे वाटत, पण हा नवरदेव चांगला झाला.
त्या बाजूचा ना, पण तो जरासा हुशार दिसतोय. हा त्यांनी लगेच ओळखलं तुमच्या अवसानावरून.
चालतो.
नीट बसा, कालर नीट करा सारखं माग. हा काय
मी काय म्हणतो पाहू ना, थोडेसे असे तुमच्या बायको जवळ असे बसा, म्हणजे असं बोलता येईल तुम्हाला मला व्यवस्थित.
प्रश्न विचारा ना.
हा, बसा बसा.
हो मागा थोडे बा, एवढं चिटकू नका.
बरं मी काय, तुम्हाला नवरी पटली ना?
हा.
बरं मी काय म्हणतो, तुम्हाला दोघांमध्ये नवर दोघांचा आहे.
विचारा मला.
हा.
हा नवरदेव.
मी ना, मी.
नवरदेव इकडे मामा.
हा.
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 हो.
हाच नवरदेव आहे.
जन्मतारीख किती?
आता काय नाही, 41 चालू आहे.
मी काय म्हणते,
41 चालू आहे ना.
41.
वय फक्त 41.
हा, मग आणखीन 20 वर्ष आवरीन तो.
कोण?
नवरदेव.
हा, म्हणूनच लवकर लग्न करून घ्यायचं, म्हणजे 20 वर्ष तरी सुखारी जगन.
बरं मी काय म्हणतो, नवरदेवाचं लग्न किती होय?
कितवा? अहो झालंच नाही लग्न आमच्या मामाचं अजून.
लग्नच व्हायला नाही.
हा.
का मागणं आलं नाही का हिने केलं नाही?
अहो आलंच नाही, आता जाऊ द्या, नका उकरून काढू पहिल्या गोष्टी, नाही झालं.
तर नाही नाही, एक गोष्ट मी त्यांना सांगून देतो, जाऊ दे आता मनातली गोष्ट कशाला लपवायची नाही का, सांगूनच देतो ते.
सांगा सांगा.
काय झालं माहितीये का, मामाचं नाही एका पोरीवर प्रेम होतं. काल खोटं बोलतो मामा, सांगू का?
हा सांगा आता आहे ते.
मामाचं एका पोरीवर लग्न प्रेम होतं. मामाने सांगितलं होतं का ही सोडून मी लग्नच करणार नाही. आणि अचानक काय झालं, ती आहे ना ऍक्सिडेंट मध्ये मेली. तसा मामा कोराचे.
नाही, ऍक्सिडेंट एकट्याचा झाला का दोघं होते गाडीत?
नाही नाही,
नाही, तिथे जाते बाहेर गेलते लग्नाला. हं.
म्हणलं एकच वाचले वाचलं.
मी काय म्हणते, ह्या बाकीच्या पंचायती काला, त्या मामाचं थोबाड पाहिलं का तुम्ही?
नाही नाही, एकटीच होती.
हा, 70 वर्षाचा दिसू राहिला तो.
अरे डुकराचं बरं.
आपली एवढी कवळिकाची पोर देत्या का?
ओ बाई, काय बोल राहिले तुम्ही?
तसं नाही ना, त्यांची खूप प्रॉपर्टी आहे मामाची.
हं?
हं.
अहो त्यांच्या प्रॉपर्टीला का आम्हाला काय काडी लावून जाळायचंय का? हा,
पण वय माझं आता 40 चालू आहे.
41 मामा, 41.
या
41.
41, 41,
41 41.
कमी नका करू वय.
अहो
खोटं नको बोलू. ए बाय, ए बाय मामा, एक
बाच्याने टिपूट होईल बाल तारीख.
41.
वर्षासाठी ना खोटं बोलू नको.
हा.
शिक्षण शिक्षण किती होईल?
41. शिक्षण मी ना सातवीत 4 वखत बसलो.
अहो तो शेळ्या शेळ्या द्यायला असतील त्याला घेऊन वळायला, असा दिसू राहिला तो.
नाही ना, आता शाळे नाही वळीत.
हा,
आता गोदाडे शिवितोय.
काय
हा, कारण फाडीत होते हो, टराटर गोदाड्या.
गोधाड्या?
पण
हो, तो म्हणतो शेळ्या नाही वळीत, गोधाड्या शिवितोय.
असं सांगायचं.
बरं का हो पाहुणे, गोदडे शिवतो या मानेवर टर टर का फाडितो?
आता ते मामालाच माहित, आता आम्ही थोडं झोपतो त्यांच्याजवळ.
हो.
कसं आहे माहितीये का?
झोप नसेल मामाला झोप.
नाही नाही, झोपच नाही.
नाही नाही,
हा,
त्याचे लग्न झालं की मग झोप येईल त्या.
काय याचं?
मी
लग्न झाले झोपत असते का? जागायचं असत.
हा सांगा आता हिला.
येडीची तू एक, आपण झोपलो कधी?
काय काही.
हा हा, बोला बोला, प्रश्न विचारा.
कसं आहे माहितीये का, माझा हा जो मामा आहे एवढा एक वाणी तिनेचा राहिला, तीन होते, एवढा एकच राहिला.
हं. ते काय गेले का
कोण
कोण?
मामा?
वारले वारले,
एकच आहे
हं.
एवढा एकच राहिला.
लाडका मामा.
आणि 10-12 वर्ष यांचा नंबर लागून जाईल.
कोणाचं? नाही नाही,
नाही अजून नाही, 19 वर्ष नाही
अजून मी तुम्हाला सांगू पाहुणे, 40-50 वर्ष भेवणे मला.
हे बघा. हा, हेच जर लग्न जर झालं नाही 2-4 वर्षात तर जाऊ शकतो, टेन्शन नाही.
हा. हो हो.
हा.
लग्न जर झालं तर अजून 50 वर्ष काही होत नाही मामाला.
हा खरे बादशा, बरोबर आहे की नाही?
बरं मी काय म्हणतो, मग टेन्शन नाही गेलं तर खूप चांगलं होईल.
अहो तुम्ही विचार करा.
का बरं?
म्हणजे जे पोर करशील ना तर ती तरी फासणार नाही असं.
हा. अहो 25 एकर जमीन आहे, 25 एकर कोटीची प्रॉपर्टी आहे, कोणाला जाणार ती?
हं? हं?
हा
मग त्यांनी ना एखादा मंदिराला करत आण.
काय आला पोरीच्या नावावर करून देतो ना आम्ही प्रॉपर्टी, काय अडचण आहे?
हा.
हो पाहुणे,
निम्मी प्रॉपर्टी.
मामा चालेल ना?
आम्हाला नकोय तुमची प्रॉपर्टी. हा
भाऊ बघा, मला एकच पोऱ्या वाणिकीचा तो पेस आहे आणि एवढी जमीन आहे ना आम्ही पुरीच्या नावावर कोण देणार आहे?
द्याल ना प्रॉपर्टी त्यांच्या नावावर.
हा
घर जावाय म्हणून आम्ही मग आमच्या मानाने ठेवणार आहे.
मी राहतो रे जावाई, घर जावाई मी राहतो.
हा घर जावई, घर
घर
हा घ्या
जावई,
जावाई
ठेवून घ्या.
मामा.
सगळे काम करीन मामा मा घरातले.
मी सगळं करेल, सगळं.
हा
पर मामी सुद्धा करेल.
हा मामीच करे.
मामी, अरे नीट
काय करीन मामी?
घरातलं घरातलं मामी सुद्धा करेल काम.
बोला ना मामा.
हा हा म्हणजे भांडे धुणे.
पण आमच्या पुरीला नवरदेव जो पसंत पसंत होईन त्याला आम्ही सो खर्चानं त्याचं लग्न करून आमच्या घरी ठेवणार आहे.
मी विचारा, तुम्ही विचारा तुमच्या पोरीला.
काय कमी आहे? काय कमी आहे मामा? हा काय गोंडस दिसतोय मामा?
हा, मी उद्यापासून रोज दाढी करी जाईल.
हा हा
बरं मी काय म्हणतो तुम्हाला मामा,
तुमच्या मामाचे दाते काय पडले म्हातारपणाचे का दुधाचे?
नाही नाही, काय झालं, एकदा मारामारा झालं आमच्या गावात ना, मग ते यात्रेमध्ये मारामारी झाल्यामुळे एक जणाने ना तोंडावर बुकी भरली, मग तो दात पडला.
नाही नाही बुकी नव्हती भरली, बुकी नव्हती भरली जरा तू नाही विसरून जातो.
हा हा हा. मग
काय झालं माहितीये का, तो एक जण आहे ना पाळणे राहते ना, पाळणे,
चप्पल
हम्म.
पाळण्यात आहे ना एक अशी हे ठोकीत होता, काय म्हणते ती चुका ठोकीत होता.
चुका.
ती चूक आहे ना चुकून उडली आणि ती अशी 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 फिरत फिरत अशी टपकन लागली, तर तो दात पडला.
हा,
पण चुका ना मग तेवढंच टपक्यानं मामा जावं लागत होता.
नाही ना इथं नाही लागली,
मग इथं नाही लागली कुठं,
दात गेला, दात गेला,
इथं लागली ना दातावर
इकडे दातावर पडली.
दात गेला, मामा नाही गेला, दात गेला.
पडली.
ओटे तुटला होता, पण वट शिवून आणला.
बरं काय करायचं आता? ते गोदाडे शिवाशिवीच जमत तुला, दुसरं काय नाही जमत.
ते सांगायचे असतं का?
सारखे फाडितो, सारखे फाडितो, सारखे फाडितो.
ऐका ना, आमच्या गावात मस्त पुरीचे थळ आहे, ज्या काय जे ज्यांचे नवरे मरेले,
काय जे ऊसाचे थळ स्थळ. हा
हा.
नवरे मरेले, नवरा नवरा टाकेले ना,
या बा तुम्हाला एक सांगू का, आमचा नवरदेव कोरा आहे,
मी लग्नाचा आहे. हा.
दिसतो ना
अहो.
आजही मेला तरी खैच म्हणून हिंडल,
व्हिडिओ तुमच्या गावात.
हळदच लागेल नाही, हळद.
हा.